डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मीन राशीच्या नशिबात येणारे तीन चमत्कार, विश्वास ठेवा, हे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशी स्वप्नाळू, भावनिक, आध्यात्मिक आणि अत्यंत संवेदनशील राशी. या राशीचे जातक मनाने खूपच शुद्ध असतात. ते इतरांच्या वेदना आपल्याच हृदयात घेतात. अशा या मीन राशीच्या जातकांचे आयुष्य हे सत संघर्षमय आणि तपस्वी वाटचाल असते. ब्रह्मदेव या राशीला एक वेगळीच जबाबदारी दिलेली असते, इतरांना समजून घेण्याची, मदतीचा हात पुढे करण्याची आणि अंतिम सत्य शोधण्याची. गेल्या काही वर्षांपासून मीन राशीवर अनेक प्रकारचे ताण, संकट, मानसिक थकवा आणि आत्मिक संभ्रम यांचा सामना होत होता. काहींनी आपल्या आयुष्याचे अतिशय महत्त्वाचे निर्णय गमावले, काहींनी प्रेम, काहींनी पैसा, काहींनी नाती, तर काहींनी स्वतःचा आत्मविश्वासही हरवला. पण ही परिस्थिती केवळ एक तयारी होती, एका मोठ्या परिवर्तनाच्या आधीची शांतता, जणू वादळ येण्यापूर्वीची स्थिरता. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा काळ मीन राशीसाठी अशा एका नवजीवनाचा आरंभ ठरणार आहे, जिथे ब्रह्मदेव स्वतः हस्तक्षेप करून तीन अद्भुत चमत्कार घडवणार आहेत. हे चमत्कार केवळ बाह्यरूपात नाहीत, तर अंतःकरणातून आयुष्य बदलून टाकणारे आहेत. जीवनात अशा वळणावर तुम्ही उभे आहात, जिथून पुढचं प्रत्येक पाऊल तुम्हाला स्वप्नवत वाटणार आहे. या लेखात आपण पाहणार आहोत ते तीन चमत्कार जे कोणतीही शक्ती थांबवू शकणार नाही. विश्वास ठेवा, कारण या राशीवर आता ब्रह्मदेवाची विशेष कृपा होणार आहे. चमत्कार एक, बंद दरवाजे उघडतील, संघर्ष संपून संधी चालत येईल. मागील संघर्षाची पार्श्वभूमी. मीन राशीच्या लोकांनी मागील दोन तीन वर्षात खूप काही गमावलं. नोकरीच्या संधी हातातून गेल्या, काहींनी आपली कला ओळखली नाही, तर काहींचे प्रयत्न अपूर्ण राहिले. तुमच्यावर नेहमीच अयोग्य लोकांचा प्रभाव पडत राहिला. तुमचं कौशल्य असूनही लोकांनी कमी लेखलं. काय घडणार आहे? डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी तुमच्या आयुष्यात एक असा क्षण येणार आहे जिथे पूर्वी नाकारलेल्या संधी परत येतील. तुम्हाला नवीन नोकरी, मोठा प्रोजेक्ट किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करण्याची संधी मिळेल.
काही मीन राशीच्या लोकांना सरकारी क्षेत्रात स्थिरता मिळेल. उदाहरण, कल्पना करा, एक कलाकार जे अनेक वेळा ऑडिशनमध्ये नाकारले गेले, त्यांना अचानक एका मोठ्या चित्रपटात काम करण्याची ऑफर येते. हेच आहे नशिबाचं दार उघडणं. ग्रहस्थितीचे समर्थन. गुरु ग्रह मीन राशीत प्रवेश करत आहे. गुरु म्हणजे शिक्षक, मार्गदर्शक, समृद्धीचा कारक. यामुळे तुम्हाला योग्य लोक भेटतील, योग्य निर्णय घेता येतील आणि तुमचं आत्मभान वाढेल. पंधरा सप्टेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर हा काळ विशेष शुभ आहे. काय कराल? आत्मविश्वास वाढवा. रोज सकाळी ग गणपते नमः हा जप करा. तुमचं स्वप्न पुन्हा लिहा आणि रोज ते वाचा. अर्धवट राहिलेली कामं पूर्ण करा. नशीब तुमच्याकडे वळत आहे. चमत्कार दोन, प्रेम, साथ आणि नशांती, तुटलेले नाते जोडणारं दैवी हस्तक्षेप. मनाच्या जखमा. मीन राशीच्या लोकांचं हृदय खूप मोठं असतं, पण याचमुळे त्यांना अनेकदा प्रेमात धोका मिळतो. तुमचा विश्वास मोडला गेला, काही नाती फसली. अनेक मीन राशीच्या लोकांनी प्रेमाच्या नावाखाली अपमान सहन केला, तरी ते गप्प राहिले. काय घडणार आहे? डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एक अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार आहे जी तुमचं मन समजून घेईल, तुमचं हसू आणि दुःख दोन्ही ऐकेल. ही व्यक्ती केवळ प्रेमसाथी नसेल, तर ती तुमचा आध्यात्मिक जोडीदार ठरेल. घटस्फोटित वियोगानंतरच्या मीन राशींसाठी, ज्यांचे नाते संपले आहे किंवा घटस्फोट झाला आहे, त्यांना नव्याने प्रेम मिळेल. एक नवं नातं सुरू होईल जे शांतता, सन्मान आणि सच्चाईवर आधारित असेल. उदाहरण, एक युवती जी प्रेमभंगानंतर खचलेली आहे, ती ध्यानधारणा करताना एका व्यक्तीच्या संपर्कात येते. हा योग फक्त योगायोग नसतो, तर ब्रह्मदेवाचा हात असतो. कोणत्या ग्रहांचा प्रभाव? शुक्र, चंद्र आणि गुरु या तीन ग्रहांचा त्रिकोण मीन राशीच्या सप्तम भावात शुभत्व निर्माण करतो. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक मजबूत भावनिक आणि आध्यात्मिक बंध तयार होतो. काय कराल? क्ली कृष्णाय नमः हा मंत्र रोज अकरा वेळा म्हणा. प्रेमात प्रामाणिक रहा, फसवणूक करू नका, ती परत येते. गुलाबी वस्त्र परिधान करा आणि प्रत्येक शुक्रवारी पाच मिठाच्या पुड्या गरजू महिलांना दान करा. चमत्कार तीन, आत्मिक जागृती आणि आर्थिक उन्नती. ब्रह्मदेव स्वतः मदतीला येणार.
आतापर्यंतचा अनुभव, कधी वाटतं मी इतका परिश्रम घेतो तरी पैसे हातात राहत नाहीत. हे वाक्य अनेक मीन राशीच्या लोकांचं सत्य आहे. तुमच्या मेहनतीचं चीज झाल्याचं दुःख फार खोलवर आहे. अनेकांना अनेक वर्षे संघर्ष करावा लागला तरी त्यांना स्थिर उत्पन्न मिळालं नाही. काय घडणार आहे? डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मीन राशीच्या लोकांना एक स्थिरता लाभेल. अचानक जुना कर्ज प्रश्न मिटेल. एखादी संपत्ती, शेअर, जमीन किंवा वारसा हक्क तुमच्या नावावर होईल. आर्थिक प्रवाह सुरळीत होईल. ध्यान, योग आणि अध्यात्माच्या मार्गावर प्रगती होईल. तुमचं अंतरंग शांत होईल. कोणत्या ग्रहाचा प्रभाव? सूर्य, केतू आणि शनी या त्रिग्रही योगामुळे तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला दिलं जातं. विशेषतः डिसेंबरचा पहिला आठवडा हा काळ संपत्तीचा स्रोत उघडतो. काय कराल? दररोज अकरा मिनिट ध्यान करा. गुरुवारी पिवळा कपडा परिधान करा. श्री महालक्ष्म्यै नमः हा जप एकवीस वेळा करा. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी गरजू व्यक्तीस काही ना काही अन्न दान करा. अंतिम गोष्टी, मीन राशीच्या जीवनात डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे तीन चमत्कार घडणार आहेत. एक, संधी चालत येतील, संघर्ष संपेल. दोन, प्रेम, नातं आणि विश्वास नव्याने फुलतील. तीन, आत्मशांती आणि आर्थिक स्थिरता प्राप्त होईल. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मीन राशीच्या जीवनात घडणारे हे तीन चमत्कार म्हणजे केवळ काही सुंदर भविष्यवाणी नाही, तर ते तुमच्या आत्म्याच्या सहनशीलतेचं, तुमच्या निःस्वार्थ प्रेमाचं आणि सत पडून पुन्हा उभं राहण्याच्या जिद्दीचं फळ आहे. आयुष्याने तुम्हाला अनेकदा पाठी फिरवली, लोकांनी तुमचं मन मोडलं, पण तुम्ही ब्रह्मदेवावरचा विश्वास सोडला नाही आणि याच विश्वासाचं आता फळ मिळणार आहे. या तीन चमत्कारांमुळे जे दरवाजे कायमचे बंद वाटत होते ते अचानक उघडतील. जी नाती संपली होती त्यांना नवजीवन मिळेल किंवा त्याहून चांगली साथ आयुष्यात येईल. जे आर्थिक आणि आत्मिक संघर्ष होते त्यांचा शेवट होऊन समृद्धी आणि शांतता मिळेल. या चमत्कारांचं आगमन म्हणजे ब्रह्मदेवाचं तुमच्यावरचं उत्तर, मी तुझ्या प्रत्येक अश्रूचं उत्तर देतो आहे, आता नशीब तुमच्या बाजूने आहे. पण तेव्हा लक्षात ठेवा, या वेळेचं स्वागत विनम्रतेने करा, अहंकाराने नव्हे. शेवटचा संदेश, तुम्ही मागितलेलं कधीच मिळत नाही.
कारण ब्रह्मदेव तुम्हाला त्याहून श्रेष्ठ देण्यासाठी वाट बघत असतो. आता वेळ आली आहे, तुमचं नशीब पुन्हा लिहिलं जातंय. तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी. हे चमत्कार काही अचानक घडणारी जादू नाहीत, ही तुमच्या शुभकर्मांची फळं आहेत, जी ब्रह्मदेवाच्या कृपेने आता तुमच्यापर्यंत येत आहे. त्यामुळे विश्वास ठेवा, सकारात्मक रहा आणि या बदलांचं स्वागत करा. शेवटी एकच वाक्य, तुम्ही मागितलेलं काहीच मिळणार नाही, पण त्याहून श्रेष्ठ काहीतरी मिळणार आहे. हीच मीन राशीची खरी जादू आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.